हॅलो विद्यार्थ्यांनो, कशा आहात? मजेतच असणार आहात. मला माहिती आहे सगळ्यांचा आता काही विद्यार्थ्यांचा हिरमुळा झालेला आहे आणि काही विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावत नसेल, कारण त्यांचा नंबर नवोदयला लागलेला आहे, तुमचं नवोदयला सिलेक्शन झालेलं आहे आणि त्याबद्दल तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना माझ्याकडनं खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन, हार्टली कॉंग्रॅच्युलेशन. आणि ज्यांचा नंबर लागलेला नाही त्यांनी निराश व्हायचं नाही आहे, त्यांनी परत प्रयत्न सुरू करायचे आहे आपल्याला आणि आठव्या वर्गाच्या सिलेक्शनसाठी तयार व्हायचं आहे. आणि जरी आपलं आठ एट एटलासुद्धा सिलेक्शन नाही झालं तरी हरकत नाही. आपण काय करायचं, असं काहीतरी करून दाखवायचं आहे की टेन्थच्या नंतर सर्व लोक आपल्यासाठी टाळ्या वाजवतील. आणि जे आज तुम्हाला म्हणता आहेत की तुम्ही काहीच नाही केलं आहे, तू एकदम फेल आहात, तुझ्याकडनं काहीच होत नाही आहे, अशांनासुद्धा दाखवून द्यायचं आहे की मी तरी मीही काहीतरी करू शकतो. आणि त्याचबरोबर आज मी सगळ्यांसाठी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर नमस्कार, मी प्राध्यापक कुसुम रेखाते तुमचं माझ्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा व्हिडिओ मी म्हणेल की पूर्ण तुम्हाला ऐकायचा आहे, कारण खूप महत्त्वाचा आहे. विशेष करून ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा ऐकायचं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही की फक्त त्यांचं असं आलेलं आहे की you are not selected in a main list, असं ज्यांच्या ज्यांच्या रिझल्टवर आलेलं आहे त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ ऐकायचा आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण राहायचं आहे, कारण ज्यांचं ज्यांच्या रिझल्टमध्ये असं आलेलं आहे की sorry you are not selected in a main list, ते नापास झालेले नाही, ते पास झालेले आहेत. त्यांचा सेकंड लिस्टमध्ये नंबर लागू शकतो आणि सेकंड लिस्ट लवकरात लवकर लागणार आहे. ती कधी लागणार आहे हे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघणार बघायला मिळणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी जे माहिती सांगणार आहे त्यावर डिपेंड असेल की सेकंड लिस्ट कधी लागणार आहे. तर चला विद्यार्थ्यांनो, वेळ न घालवता, तुमचा वेळ जास्तीचा वेळ न घेता मी पटकन सुरू करणार आहे की आपल्याला काय करायचं आहे. बघा, जवाहर नवोदय विद्यालय अकोलामध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायची आहे किंवा इतर कुठल्या ॲडमिशन घ्यायची आहे, तर नवोदय विद्यालयाची यादी माझ्याकडे आलेली आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो,
हे बघा, तुमची अशा प्रकारे यादी लागलेली आहे. आता अकोला नवोदय विद्यालयामधील काही मुलांचं, ऐंशी मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्या मुलांची ही यादी आहे. बघा, इथे आपल्याला सिलेक्शन आहे class six for session two thousand twenty five twenty six he P D F आलेली आहे. यामध्ये अर्बनचे फक्त चार आहेत आणि रुरलचे इथे बा बाकीचे जे नंबर्स आहेत ते रुरलचे आहेत. म्हणजे फक्त फोर अर्बनचे स्टुडंट आहेत आणि बाकी सेवन्टी सिक्स स्टुडंट जे आहेत ते रुरलचे आहेत. तर आणि इथे फक्त तुम्हाला त्यांचं काय दिलेलं आहे बघा, आतापर्यंत जे सांगतात ना कट ऑफ एवढा लागला तेवढा लागला, इथं कट ऑफ वगैरे काहीही माहीत पडत नाही. इथे बघा, फक्त तुम्हाला काय आहे तुमचा इथे असतो सिरियल नंबर. बघा, तुम्हाला बघता येईल इथे सिरियल नंबर, त्याच्यानंतर तुमचा ब्लॉक नंबर असतो, ब्लॉक सी डी, त्याच्यानंतर सेंट्रल I D असतो, त्याच्यानंतर रोल नंबर, नेम आणि तुमचा कॅटेगरी कोणती आहे आणि जेंडर कुठला आहे, त्यानंतर एरिया कुठल्यामधून आलेला आहे तुम्ही, रू रुरल, अर्बन आणि तुमची डी ओ बी असते. बाकी या व्यतिरिक्त ह्याच्यावर कुठेही काही नसते. बघा, सतरा तीन दोन हजार पंचवीसला ही हे पेज जे आहे हे नवोदय विद्यालयाकडे आलेलं होतं. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुमच्या अशा प्रकारे आपल्या क्लासचे काही सिलेक्ट झालेले आहे यामध्ये. तर ही तुमची पी डी एफ आहे आणि ही पी डी एफ या पी डी एफनुसार जे एटी स्टुडंट सिलेक्ट झालेले आहेत त्या एटी स्टुडंटला त्या एटी स्टुडंटला जवाहर नवोदय विद्यालयामध्ये ॲडमिशनच्या प्रोसेससाठी ट्वेंटी एटला बोलवण्यात आलेलं आहे. Twenty eight February twenty eight March two thousand twenty फाईव्हला admission process करण्यासाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर त्यासाठी कुठले कुठले कागदपत्र घेऊन जायचे आहे हे आपण बघूया. ओके.
येस, तर सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन. आयुष, रो आदित्य, रोहित, सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन. आणि तुम्हाला ट्वेंटी एट मार्चला जायचं आहे. नवोदय विद्यालयात प्रवेश घेण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची यादी इथे आहे बघा. विद्यार्थ्यांचे नवोदयचे ॲडमिट कार्ड ओरिजिनल काय काय लागणार आहे बघा तुम्हाला. तर नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी लागणारे जे कागदपत्रांची यादी आहे ती आपण बघूया आणि त्यासाठी तुम्हाला लागणार आहे बघा, तर विद्यार्थ्यांचे नवोदयचे ॲडमिट कार्ड, त्याच्यानंतर ओरिजिनल, हे ओरिजिनल आणि झेरॉक्स तुम्हाला घेऊन जायचं आहे. विद्यार्थ्यांचे आधार कार्ड ओरिजिनल आणि झेरॉक्स दोन्हीही घेऊन जायचे आहे. पालकांचे आधार कार्ड ओरिजिनल आणि झेरॉक्स हे तात्पुरते कागदपत्र तुम्हाला घेऊन आपले ॲडमिशन कन्फर्म करायचे आहे. त्यानंतर नवोदय समिती, नवोदय विद्यालय तुम्हाला पंधरा दिवस देणार आहे. पंधरा दिवसामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स क्लिअर करायचे आहेत आणि डॉक्युमेंट्स क्लिअरेश क्लिअरिफिकेशनसाठी ते तुमचे जे पंधरा दिवस आहेत ते पंधरा दिवस तुम्हाला मिळतील. त्यामध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याचं डॉक्युमेंट क्लिअ क्लॅरिफिकेशन नसेल किंवा तो पात्र नसेल किंवा त्याच्या काही अडचणी असतील तर ती नवोदयची ॲडमिशन पंधरा दिवसामध्ये कॅन्सल होईल आणि त्या जागी दुसरा विद्यार्थी भरला जाईल. म्हणजे सेकंड लिस्ट जे आहे ते इथून पंधरा दिवसाच्या नंतर तुमची सेकंड लिस्ट लागेल. पंधरा ते वीस दिवसाच्या आतमध्ये तुमची सेकंड लिस्ट लागणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना असा मेसेज आलेला आहे की sorry, you are not selected in a main list, त्या विद्यार्थ्यांनी नाराज न होता, त्या विद्यार्थ्यांनी होप्स न सोडता काय करायचं आहे, ट्वेंटी डेजची वाट बघायची आहे. तोपर्यंत आपल्या <coughs> तोपर्यंत आपल्या एक्झाम राहिल्या असतील तर त्या विद्यार्थ्यांनी एक्झाम द्यायच्या आहे. स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांच्या एक्झाम राहिलेल्या आहेत, त्यांनी त्या एक्झाम द्यायच्या आहेत. त्या एक्झामसाठी त्यांना बेस्ट लक. ओके, चल चला तर जे विद्यार्थी नवोदयमध्ये सिलेक्ट झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी आपले सगळे हे डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे आणि तर मस्त आपले ॲडमिशन कन्फर्म करून यायचे आहे. चला तर मग विद्यार्थ्यांना न चुकता उद्या म्हणजेच अठ अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला नवोदयमध्ये जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी विद्यालयामध्ये दहा वाजता, सकाळी दहा वाजता तिथे पोहोचायचं आहे आणि आपल्या कागदपत्रांसोबत आपल्या पाल्यांना घेऊन जायचं आहे आणि आपले ॲडमिशन कन्फर्म करायचे आहे. Best luck student, bye bye. तोपर्यंत तुमच्या तुमचा मी तुमची मी रजा घेते. भेटूया परत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही व्हिडिओवर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा युजफुल असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.